सभापती महोदय, की पुण्यातला हा विषय आहे सभापती महोदय, आणि दादा दादा सभापती महोदय, दादा इकडे हे पुण्याचा विषय म्हणून आपल्यासाठी सांगतोय सभापती महोदय.
नाही, सचिन अहिर बोलतायत, जरा तुम्ही आहात म्हणून
मौजे चिखली येथे गट क्रमांक बहात्तर एक मध्ये पंधराशे सहाशे स्क्वेअर फीट मीटर ही जी जागा ही जी टी डी आरच्या अंतर्गत आपल्याला पाच टक्के आरक्षण म्हणून ती दिली जाते. आणि ही जी जागा जी आहे सभापती महोदय, पंधरा हजार रहिवासी जे आजूबाजूला आहेत त्यांची मागणी होती की बा हा ओपन स्पेसमध्ये घेऊन ही जागा राहावी. आणि ओपन स्पेसमध्ये असताना त्यावेळीचे तत्कालीन असलेले आयुक्तांनी बाउंड्री घालून लोकांना वापरायला दिलं. आता असं समजते की बा ती जागा सर्वसामान्य लोकांना न ठेवण्यासाठी न करता हॉर्सच्या रायडिंगसाठी ती जागा देण्याचं काम केलं झालेलं आहे. सभापती महोदय, तिकडचे सर्व लोकप्रतिनिधींनी पण याला विरोध केला. पंधरा हजार रहिवाशांच्या वतीने तिकडे गेल्या अठ्ठावीस तारखेपासून लोक उपोषणला बसलेले आहेत. आयुक्तांनी परस्पर हरकती सजेशन ऑब्जेक्शन देऊन डायरेक्ट तो असलेला जो प्लॉट आहे पंधराशे सहाशे स्क्वेअर मीटरचा हॉर्स रायडिंगसाठी देण्याची भूमिका घेतली आहे.
बोरतरकर काय म्हणतात बघा.
माझा स्पेसिफिक म्हणणं असं आहे की सभापती महोदय की या मैदानावरती सर्वसामान्य लोकांना खेळण्यासाठी आणि पिंपरी चिंचवड सारख्या जागेवरती आता जागाच मिळणार नाहीये. आणि रुपाली ताई अल्लाट म्हणून घेऊन गेल्या अनेक दिवसापासून त्याच्यामध्ये उपोषणला बसलेली आहेत. माझी विनंती आहे की आयुक्तांना आपण तसे निर्देश देऊन की ह्याच्यामध्ये पंधरा हजार रहिवाशांचा विषय येतो, ते मैदान आहेत त्या वापरण्यासाठी आणि हॉर्स रायडिंग किंवा त्यांना ट्रेनिंग करायची असेल तर ते पंधराशे स्क्वेअर मीटर पैकी छोटी जागा त्यांना तिकडे देता येईल.
मैदान पाहिजे ना.
तीन किलोमीटरच्या अंतरावरती तिकडे ऑलरेडी हॉर्स रायडिंग किंवा ट्रेनिंगसाठी जागा उपलब्ध असल्यानंतर पण देखील ही जागा सभापती महोदय दिली जाते आणि म्हणून गेल्या अनेक दिवसापासूनची ही मागणी आहे आणि त्यातून हा प्रश्न परत कायदा आणि सुव्यवस्था निर्माण होऊ नये अशी विनंती आहे.
काही मुद्दा सन्मान्य सचिन अहिरांनी साहेबांनी उपस्थित केलेला आहे. माझी तर विनंती आहे की मी सभागृहाच्या बाहेर पडल्यानंतर माझ्याबरोबर बाहेर या, म्हणजे काम करण्याच्या करता, माझ्या बरोबर नाही, माझ्या तुमचं काम करण्याकरता.
आले तरी हरकत काही नाही, स्वागत आहे.
तर तिथनं आपण स्पीकरवर शेखर सिंगला फोन मी लावतो, तुम्ही मी आपण तिघं त्यांच्या म्हणजे ते आणि आपण दोघं बोलू आणि त्याच्यातनं अतिशय व्यवस्थितपणे मार्ग काढून देतो.